नुकतीच अहिल्यानगर जिल्हा पोलीस आस्थापना मंडळाची बैठक पार पडली असून सदर बैठकीत जिल्हास्तरीय अध्यक्ष, सदस्य उपस्थित होते. या बैठकीत जिल्हा अंतर्गत पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आहेत. यात प्रामुख्याने सध्या अहिल्यानगर नियंत्रण कक्ष येथे नेमणूक असलेले पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांची कोपरगाव शहर पोलीस ठाणे येथे नेमणूक झाली आहे. या नूतन नियुक्तीमुळे कोपरगावकरांमध्ये चांगलीच चर्चा रंगली असून आता नूतन पोलीस अधिकाऱ्यांपुढे कोपरगावमधील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्याचे आवाहन असल्याचे बोलले जात आहे. यातच पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांची शिर्डीतील कामगिरी, त्यांच्या काळात झालेले दुहेरी हत्याकांड, यानंतर त्यांची बदली आणि आता त्यानंतर पुन्हा कोपरगाव शहर पोलीस ठाण्याची जबाबदारी हे चर्चेत येत असून आता कोपरगावकर नूतन अधिकाऱ्यांकडून दमदार भूमिकेची अपेक्षा वैयक्तिक चर्चेतून व्यक्त करताना दिसत आहेत. शिर्डी असो की कोपरगाव हे दोन्ही शहर धार्मिक तीर्थक्षेत्र असल्यामुळे येथील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्याची मोठी जबाबदारी येथील पोलीस प्रशासनावर असते. यामुळे आता कोपरगाव हे शहर नूतन पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या दमदार कामगिरीने गुन्हेगारी मुक्त व्हावे अशी अपेक्षा सामान्य नागरिकांमधून व्यक्त होताना दिसत आहे. खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच. खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor R K Chaudhari Patil. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.